विद्यार्थ्यांकडून पालकांच्या अपेक्षा वाढल्या असून मुलांना बौद्धिक क्षमतेपेक्षा जास्त ओझं दिलं जात असून त्यांच्या आहाराकडे आणि व्यायामाकडे तितकंच महत्त्व देणं गरजेचं आहे. शासनाकडून वेळोवेळी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले जाते, त्यामध्ये सहभागी होऊन औषध उपचार घ्यावेत, असे मत ग्रामीण रुग्णालय विट्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय शिंदे यांनी बळवंत कॉलेज विटा येथे ज्युनियर विभागाच्या विद्यार्थ्यांच्या वैद्यकीय तपासणी शिबिरावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य विष्णू मस्के होते. कार्यक्रमास डॉक्टर विक्रम देशमुख, पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, अजित साळुंखे, संताजी सावंत, समन्वयक आप्पासो वानकर, अमोल ठुबे, महेश बाबर, मेघा जाधव, स्नेहा सूर्यवंशी उपस्थित होते.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डरप्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
विष्णू मस्के म्हणाले, ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थी कुमार अवस्थेतून युवा अवस्थेत पदार्पण करीत असून या वाढत्या वयामध्ये आपणास छोटे मोठे आजार असतात, पण आपण त्यांच्याकडे डोळेझाक करतो आणि भविष्य काळामध्ये आपणाला मोठ्या गंभीर परिणामाला सामोरे जावे लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी वेळीच आपल्या आरोग्याबाबतच्या समस्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना मनमोकळेपणाने सांगाव्यात आणि शासनाने सर्वसामान्य लोकांसाठी उपलब्ध केलेल्या मोफत विविध वैद्यकीय मोफत योजनांचा फायदा घ्यावा, असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक इतिहास विभाग प्रमुख संताजी सावंत, सूत्रसंचालन मनीषा शिंदे, आभार प्रदर्शन आप्पासो वानकर यांनी केले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.